नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. गँगवारसाठी प्रसिद्ध म्हणून सोलापूरकडे पाहिले जायचे, कारण इथे तुम्हाला भेटतात गल्ली बोळातून डॉन. तसं तर सोलापूर हे गिरणी कामगाराचं गाव म्हणून ओळखलं जातं, परंतु इथे मागील काही वर्षामध्ये गँगवारने मोठे थैमान घातलंय. या सोलापूरमध्ये खून का बदला खून अशा खुनाची घटना घडली आहे. सात सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी रात्रीच्या सुमारास सत्यवान उर्फ आबा कांबळे या पैलवानाचा भर रस्त्यामध्ये निर्घृण खून झाल्याची घटना सोलापूरच्या नवी पेठ परिसरातील मोबाईल गल्लीमध्ये घडली होती. या खुनाची घटना संपूर्ण महाराष्ट्रभर गाजली होती. पाहुयात नेमकी घटना काय घडली होती आणि या खुनाची घटनापूर्वी आणि घटनेनंतर नेमकं काय घडलं होतं. दोन हजार सहा साली पत्रा तालीम आणि पाणीवेस तालीम या दोन्ही तालीमच्या कार्यकर्त्यामध्ये खुन्नस होती. त्यावेळी एका मिरवणुकीमध्ये पाणीवेस तालीमच्या कार्यकर्त्यांनी पत्रा तालीमच्या प्रमुख नेत्याच्या कार्यकर्त्यावर गुलाल उधळून त्यांना धक्काबुक्की केली होती, तर एका कार्यकर्त्याच्या हाताचे बोट मोडले होते. याच रागातून सत्यवान उर्फ आबा कांबळे आणि त्याच्या साथीदारांनी पहिली शपथ घेतली आणि त्याला जबाबदार असणाऱ्या पाणीवेस तालीमच्या ऋतुराज शिंदे याचा भर दिवसा खून केला. ऋतुराज शिंदे हा सोलापुरातील प्रसिद्ध पैलवान गामा पैलवान यांचा मुलगा. ऋतुराजच्या अंत्यविधीवेळी अग्नी देताना गामा पैलवानने देखील अशी शपथ घेतली की तुझ्या मारेकऱ्यांना संपवल्याशिवाय मी मरणार नाही, अशी शपथ घेतल्यामुळे पुन्हा गँगवार सुरू झालं. ऋतुराजच्या मर्डरनंतर सत्यवान उर्फ आबा कांबळे आणि त्याच्या साथीदाराला पोलिसांनी अटक केली. या अटकेनंतर अनेक वेळा आबा कांबळे हा पॅरोलवर सुटून यायचा. त्या त्यावेळी ऋतुराजचा सक्का भाऊ रविराज शिंदे हा आबाला डोळे वटारून खुन्नस द्यायचा. मात्र आबाला वाटायचे की हा एकटा काय करणार, पण आबाच्या बाबतीत मोठा कट शिजलेला होता. आबा उर्फ सत्यवान कांबळे याला न्यायालयाने निर्दोष केले आणि सगळे जेलमधून बाहेर आले. या संधीची वाट गामा पैलवान आणि त्याचे साथीदार बघत होते. ऋतुराजच्या खुनाच्या घटनेनंतर म्हणजे सात सप्टेंबर दोन हजार अठरा साली म्हणजे तब्बल बारा वर्षांनी आबा उर्फ सत्यवान कांबळे हा मोबाईलचं दुकान बंद करून घरी जात होता. त्यावेळी एका मित्रासोबत तो बाहेर बोलत उभारला असता अचानक निलेश महामुनी, रविराज शिंदे, अभिजित शिंदे, तौसिफ विजापुरे व नितीन खानोरे हे मोटारसायकलवरून आले आणि अचानक आबा कांबळेवर तीक्ष्ण हत्याराने प्राणघातक हल्ला चढवला. या हल्ल्यात आबाचा जागीच मृत्यू झाला.
त्यावेळी या आरोपींना अटक करण्यात आली. खरं तर यामध्ये झालेल्या दोन्ही खुनाच्या घटनेमध्ये वैयक्तिक कुणाचंच काही देणं घेणं नव्हतं. मात्र या दोन्ही घटना केवळ ईर्ष्येपोटी आणि सार्वजनिक कारणातून झाल्याचं दिसून येत होतं. त्यामुळे हे झालेलं गँगवार ज्यांच्यामुळे झाले ते सर्व लोक निवांत आणि बिनधास्त बाहेर होते. मरणारे मरून गेले आणि मारणारे जेलमध्ये बसले. यामध्ये आणखी एक गोष्ट समोर येते ती म्हणजे दोस्ती. दोस्ती कशी असते हे या पुस्तकातून सम-, समोर आलं आहे. या साऱ्या सत्यकथेवर आधारित निलेश महामुनी या आरोपीने मित्रप्रेम हे पुस्तक जेलमध्ये बसून लिहिलं. आता या साऱ्या आरोपींना न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. सध्या याच सोलापूरच्या मातीत आजही नव्याने गुंड पैदा होत आहेत. मात्र पोलिसांनी वेळीच लगाम लावणे काळाची गरज आहे.